Akashvani Solapur. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पुरुषोत्तम कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापुरातील सिंहगड अभियांत्रिकी महाविद्यालयात संविधान गौरव महोत्सवांतर्गत काल राज्यघटनेवर व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. संविधानाचे अभ्यासक प्राध्यापक एम आर कांबळे आणि प्राध्यापक चंद्रशेखर उमरजकर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. संविधानाच्या तत्वावर भारतीय राज्यकारभार, न्यायव्यवस्था, सामाजिक तसंच समता, बंधुता या व्यवस्था काम करत आहेत, असं मत कांबळे यांनी याप्रसंगी बोलताना केलं. संविधानातील कर्तव्य प्रत्येकाला समजली पाहिजेत, अशी अपेक्षा उमरजकर यांनी व्यक्त केली.